आजच्या या व्हिडिओसाठी खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या कुर्तीमध्ये पॉकेट कसं लावायचं आणि विशेष म्हणजे त्याचं फिनिशिंग खूप छान आलेलं आहे. स्टेप बाय स्टेप अगदी तुम्हाला समजेल असं सांगितलेलं आहे. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार, मी उज्ज्वला पाटील Fashion world marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
सगळ्यात आधी आपण पॉकेटचं कटिंग करणार आहोत. त्यासाठी हे डबल कापड घेतलेलं आहे आणि याची लांबी बारा इंच आहे, रुंदी साडेआठ इंच आहे. तर या बाजूने आपण सगळ्यात आधी काय करणार आहोत, एक इंचावर एक मार्किंग करणार आहोत. या एक इंचाच्या खाली पॉकेटचं जे ओपनिंग आहे आपलं ते सहा इंचाचं, म्हणजे जे ओपन भाग राहणार आहे पॉकेटचा तो सहा इंच असेल. आणि मग इथून आपल्याला ही रेषा जोडायची. तर इथून मी आत अर्धा इंच घेतलेले, साधारण अर्धा ते पाऊण इंच तुम्ही घेऊ शकता. आता याच्याही खाली परत एक इंचावर एक मार्किंग करायचं आणि आता आपण इथून पॉकेटचा आकार देणार आहोत. तर आकार हा काहीसा असा असेल, अगदी सोपा आहे. थोडासा खालून खोलगट घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला याला निमुळतं करत जायचं आहे अशा पद्धतीने. अगदी सोपा आहे आणि जसं मार्किंग केले तसं कटिंग करून घ्या. हे झालं आपलं पॉकेट. आता हे कुर्तीला कसं जोडायचं बघूया. तर ही कुर्तीच्या हा कुर्तीचा फ्रंट पॅटर्न आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर ही आहे हिप लाईन आणि ही आहे वेस्ट लाईन. ठीक. आता हे सगळं फिटिंगचं मार्किंग आपण कुर्तीच्या उलट्या बाजूला करतो. तर आता मी याला सुलट सुलट बाजूने करून घेतले आणि हे जे फिटिंगचं मार्किंग आहे ते या बाजूला सुलट बाजूने करून घेऊया. तर पॉकेट आपण उजव्या बाजूला जोडतो, त्यामुळे हे मार्किंग आपलं सुलट बाजूने उजव्या बाजूला येणार आहे. तर ही आहे कंबर रेषा म्हणजे वेस्ट लाईन. तर ज्यावेळेस आपण पॉकेट घेतो त्यावेळेस आपली जिथं वेस्ट लाईन आहे तिथून जोडणार आहोत. तर पॉकेट दोन पार्ट आहेत, त्यातला एकच मी घेतलाय, आता एक बाजूला ठेवलाय. हे जे मार्किंग आहे ते आपल्या या वेस्ट लाईनला जोडायचं आहे, म्हणजे जिथं आपण आपल्या कमरेचं मार्किंग येतं तिथून आपल्याला पॉकेट जोडायला सुरुवात करायची. आता बघा, ही फिटिंगची रेषा आणि पॉकेटची रेषा बरोबर एकमेकांवर जुळवत ठेवून घ्यायचं. ठीक, अशा प्रकारे. आणि बघा एकदा चेक करा, ही खालची फिटिंगची रेषा आणि पॉकेटची रेषा बरोबर एकमेकांवर जुळवत ठेवायचे. आणि पॉकेट जे आहे ते आपल्या जिथून आपले स्लिट जोडतो तिथपर्यंतच जातं, त्याच्या खाली जाणार नाही. आता याला मी पिन्स लावून घेतल्यात आणि इथून मी अशी टीप मारणार आहे. तर पॉकेटच्या दोन पार्टमधला एकच पार्ट अगोदर जोडायचा आहे. तर बघा सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवली आहे, म्हणजे पॉकेटची उलटी बाजू वर आहे आणि इथून आपण सुरुवात करणार आहोत.
तर हे बघा, इथून मागे पुढे करत धागा लॉक केला. त्यानंतर पॉकेटची रेषा आणि खालची फिटिंगची रेषा कुर्तीची ही बरोबर एकमेकांवर ठेवलेली आहे आणि तिथूनच टीप मारली. त्यानंतर परत फिरवून इथून आपल्याला सुई काढून घ्यायची. ठीक, तर इथं आपण हे बघा, हे असं शिवल्यानंतर दिसेल. आता बघा, जिथून आपण शिलाई मारली आहे तिथून मी हे असं कट दिला आणि हे एक्स्ट्राचं कापड आहे कुर्तीचं, कुर्तीचं कापड ते कट करून घ्यायचं. म्हणजे जिथून आपण पॉकेटची शिलाई मारली आहे त्याच्या बाहेर जे कापड आहे एक्स्ट्राचं तेवढंच मी काढलंय आणि हे जे आहे हे असं जोडलेलं आहे. आता इथून आपल्याला कट्स द्यायचे, हा एक कट आणि इथून एक कट, हे तिरपे दोन कट दिलेत आणि हे कट शिलाईवर जाऊ द्यायचे नाही अशा पद्धतीने. आता बघा, हे पॉकेट आहे आणि याची उलटी बाजू वर आहे आणि सुलट बाजू खाली, तर मी याला बाहेरून घेतले आणि इथून आपल्याला एक दाबटीप मारायची. तर नखाने अगोदर प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला आणि तिथून आपल्याला दाबटीप द्यायची. तर बघा, हे काहीसं अशा पद्धतीने दिसेल. ठीक, आता इथून सुरुवात करायची दाबटीप मारायला ते इथंपर्यंत, म्हणजे जेवढं शिवलेलं आहे तेवढ्यावरच आपल्याला टीप मारायची, त्याच्या बाहेर नाही. आता मशीनवर आलेलो आहोत आणि हे दोन कट्स आहेत आणि हे पॉकेट बाहेरच्या बाजूने मी घेतले आणि बघा इथंपर्यंत, इथून सुरुवात करायची इथंपर्यंत सरळ टिप घ्यायची, याला आपण दाबटीप म्हणणार आहोत आणि ही टिप आपली पॉकेटवर येणार आहे, कुर्तीच्या कापडावर नाही. तर ही सरळ टिप मी इथपर्यंत मारून घेतली. टिप मारून झाल्यानंतर पुढे काय करायचं ते बघूया. इथून आपण दाबटीप आत्ता मारली, ही याची सुलट बाजू म्हणजे सरळ बाजू आहे. आता आपण याला उलट्या बाजूने घेऊया. हा फ्रंट पॅटर्न होता तो मी उलट्या बाजूने घेतलाय आणि हा आहे पॉकेट जोडलेला भाग. आता दाबटीप मारल्यानंतर आपण उलट्या बाजूने घेतलं आणि त्यानंतर इथून आपण याला वर काढायचं अशा पद्धतीने, म्हणजे शिलाई मार्जिन खाली गेलं आणि पॉकेटचा भाग वर आला. इथे सुद्धा सेम पॉकेटचा भाग वर काढून घ्यायचा आहे. वर काढल्यानंतर हा काहीसा असा दिसेल, तर मी दाखवते. हे बघा, दोन्ही बाजूने हा वर काढल्यानंतर काहीसा असा दिसेल.
आता पॉकेटचा आपण एकच भाग जोडले, दुसरा भाग अजून जोडायचा आहे. दोन्ही भाग सेम आहे. दुसरा भाग मी घेतला. आता बघा याला अगदी व्यवस्थित जुळवायचं आहे, म्हणजे जो बाहेरून आकार आहे ना तो अगदी बरोबर एकमेकांच्या वर आला पाहिजे आणि यांची उलटी बाजू आत राहील. ही सुलट बाजू आहे आणि ही वर सुलट बाजू आहे, म्हणजे या पॉकेटची उलटी बाजू आत राहील. अशा पद्धतीने व्यवस्थित जुळवून पिन्स लावून घेतले. आता बघा इथून आपल्याला कडेने टीप मारून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल पॉकेटची सरळ बाजू तर वर दिसते आणि सरळ बाजूनेच टीप मारायची का, तर हो, हे तर आपल्याला नंतर समजेल. तर इथून आपल्याला कडेने फक्त पाव इंच मार्जिन घेत टीप मारायची. आणि एकदा दाखवते मी, मशीनवर आलोय आपण, पण टीप मारण्या अगोदर दाखवते. खालचा पॉकेटचा भाग हा काहीसा असा दिसेल आणि वरचा असा. आणि इथून आपल्याला टीप मारायची सेम या बाजूने पण. खालचा भाग बघा हा असा दिसेल आणि वरचा भाग एक बोट वर राहील, खालच्या पॉकेटच्या एक बोट वर राहील. आणि इथून टीप मारायची. तर टीप मारताना फक्त पॉकेटचेच दोन्ही पार्ट घ्यायचे, कुर्तीचा पार्ट मध्ये घ्यायचा नाही आणि कडेने टीप मारायला सुरुवात करायची. तर अगोदरच आपण पिन्स लावून याला सेट केलेला आहे, त्यामुळे फक्त आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. तर बघा इथे खालच्या भागापेक्षा वरचा भाग एक बोट वर राहील. हे बघा हा खालचा भाग आहे आणि हा वरचा भाग वर राहील. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित इथे ठेवून आपण टीप मारून घेतली आणि दोन्ही पॉकेटचे भाग एकमेकांना जोडले गेले. आता पुढे काय करायचं बघू. तर इथे बघा दोन्ही भाग आपण जोडून ठेवलेले आहेत आणि इथे हे काहीसं असं दिसेल, हा भाग एक बोट वर राहील आणि इथे सुद्धा बघा हा भाग एक बोट वर राहील. हा खालचा भाग आहे आणि हा वरचा भाग एक बोट वर राहतो. तर हे झालेलं आहे जोडून. आता आपण इथून छोटे छोटे कट्स द्यायचे, कारण इथं पॉकेटचा कर्व असतो म्हणजे गोल आकार असतो. तर ज्यावेळेस आपण पॉकेट उलटवणार आहोत त्यावेळेस ते व्यवस्थित उलटवलं जावं त्यासाठी आपण छोटे छोटे कट्स दिले आणि याला मी इथं उलटवून घेतलं. उलटवल्यानंतर हा भाग आतल्या बाजूला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे कुर्तीवर ठेवायचा आहे आतल्या बाजूने आणि इथून कडा व्यवस्थित करून घ्यायचा. तर पॉकेटला आपण आतल्या बाजूने म्हणजे कुर्तीवर टाकून घेतले आणि हे कसं दिसेल बघा, हे अशा प्रकारे हे पॉकेट बाहेर होतं ते आपण आत टाकून घेतले आणि इथून हे अशा प्रकारे दिसेल. आता आपण याला सरळ बाजूने घेऊया. तर ही कुर्तीची सरळ बाजू आहे, याला व्यवस्थित करून घेऊया.
आता बघा हा पॉकेट आपलं इथे असं दिसेल आणि याच्यावर मी हा बॅक पॅटर्न ठेवून घेणार आहे. आता याच्यावर आपला बॅक पॅटर्न कसा अटॅच होतो ते मी सांगणार आहे. तर बॅक पॅटर्न अगदी व्यवस्थित जुळवून घेतलंय खालच्या पॅटर्नला आणि परत मी याला फ्रंट पॅटर्नकडे वळवून घेतलं, म्हणजे फ्रंट पॅटर्न वर घेतलं. आता इथे बघा मी फिटिंगचं मार्किंग करून घेतले केवळ तुम्हाला दाखवण्यासाठी. तर फिटिंगचं मार्किंग केल्यानंतर इथे बघा हे काहीसं असं दिसेल, पॉकेटचा हा खालचा भाग आणि हा वरचा भाग. तर वरचा भाग बाहेर आलेला आणि त्या वरच्या भागावरच आपली फिटिंगची शिलाई येणार आहे, म्हणजे वरचा भाग इथे शिलाईमध्ये जाईल आणि ही शिलाई मारताना खालचा भाग टिपेत येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. तर बघा इथून आपली फिटिंगची टीप जाईल अशा प्रकारे आणि हा खालचा भाग टिपेत येणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे वरची टीप मारताना खालचा भाग आतमध्ये थोडं सरकवून मग टीप मारायची. तर इथे बघा मी स्लीट जोडून घेतले, गळे जोडलेत, शोल्डर जोडलेत आणि मग मी आता फिटिंगला घेतलाय. तर इथून आपण फिटिंग सुरू करूया. बाहीपासून मी फिटिंग सुरू केली आहे नेहमीप्रमाणे आणि फिटिंग करत करत आपण कमरेजवळ आल्यानंतर तिथून आपलं पॉकेट सुरू होतंय. कारण हे बघा इथे इथून आपण हे जोडलं होतं पॉकेट. तर ज्यावेळेस आपण इथे फिटिंग करत येतो त्यावेळेस आपली टीप पॉकेटवरून येणार आहे. हे बघा इथून, तर इथे आत दाखवते, हा पॉकेटचा आतला भाग आहे तो थोडासा आत ढकलून घ्या बोटाने अशा पद्धतीने, म्हणजे तो टिपेत येणार नाही, शिलाईमध्ये येणार नाही आणि वर पॉकेटच्या वरच्या भागावरून आपली टीप येईल आणि बस आपलं पॉकेट इथं अटॅच होतं. आता इथं ही आपली हिप लाईन म्हणजे इथून आपली स्लिट सुरू होतात. तर नेहमीप्रमाणे कुर्तीचे स्लिट जोडून घ्या. आता इथपर्यंत फिटिंग केली आहे आणि याच्या खाली आपले स्लिट जोडले जातात जे नेहमीप्रमाणे जोडायचे, त्यात वेगळं किंवा वावगं काही राहणार नाही. तर बघा इथून आपले स्लिट जोडले जातील. जर तुमची ए लाईन कुर्ती असेल तर तुमची सरळ टीप खाली जाईल. नेहमीप्रमाणे इथे स्लिट जोडले जातील. मला एवढंच सांगायचं आहे की पॉकेटमुळे इथे स्लिट जोडायला वगैरे काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे हे पॉकेट जोडून झाले. याचे स्लिट मी नंतर जोडून घेईन, पण अगोदर मी तुम्हाला पॉकेट सरळ बाजूने कसं दिसतं ते दाखवणार आहे. तर सरळ बाजूने ते एवढं छान दिसतं म्हणजे इथं पॉकेट जोडले की नाही असं लक्षातही येणार नाही. हे बघा इथे आपलं छान पॉकेट जोडलेलं आहे, जिथं आपल्याला खास करून पैसे ठेवायला, फोन ठेवायला याची गरज लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पॉकेट जोडू शकता. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. काही शंका असतील तर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.